हाय हॅलो नमस्कार तुम्हा सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळची मॉर्निंग खूप छान झालेली आहे आणि आहोंना सकाळी जायचं होतं कुठे बाहेर कामानिमित्त, मग त्यांना काही ब्रेकफास्ट वगैरे घेतला नाही, चहा बिस्किट वगैरे घेऊन ते निघाले. थांबा थोडी लाईट लावून घेते, अंधार पडलाय म्हणून. आणि आता आज मुलांच्या टिफिनसाठी छान आलू गोबीची भाजी बनवणार आहे. चला आपण बघूया झटपट. तर ना इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी छान तडतडून घ्यायची आहे बघा. तरी कोबीची भाजी अशी आहे ना की काही म्हणजे जास्त करून घरातल्या मेंबरांना ना कोबीची भाजी आवडत नाही, तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, आवडेल सगळ्यांना. तर जिरे मोहरी छान तडतडून झाले, लसूण घालून घेतला, तो लाल झाला की बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचं आणि वरतून कढीपत्ता घालायचा. मी कढीपत्ता कांदा परतल्यानंतरच घालते, कारण तो एकदमच लाल होऊन काळा रंग येतो ना त्याला, त्याच्यामुळे मग मी वरतूनच घालते. मग कांदा परतल्यानंतर छान टोमॅटो परतून घ्यायचा आणि टोमॅटो परतून झालं की आपलं वरतून आलू गोबी म्हणजे कोबी आणि बटाटा जे काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मस्तपैकी एक 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. याच्यामध्ये मीठ घातलं की थोडंसं पाणी सुटतं याला, मग त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात. आणि मस्त एक 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. कोबी आणि बटाटा पटकन शिजला जातो, त्याच्यामुळे मध्यम गॅसवरतीच 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्याने भाजी वाफेवरती खूप मऊ शिजते आणि लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवा एकदा, जरा वेगळ्या प्रकारची, जरा थोडंसं मसाल्याची भाजी केली की मुलंसुद्धा आणि घरातले मोठे किंवा छोटे जे असतील ते सर्वजण आवडीने खातात ही भाजी. तर बघा इथं मस्त पाणी सुटलेलं आहे. परत एकदा हलवून घेऊ आपण एक 5 मिनटं आणि पुन्हा झाकून ठेवून पुन्हा एक 5 मिनटं ही भाजी ठेवून घेऊया. तर 5-7 मिनिटांनी परत ही भाजी मस्त आपण हलवून घेऊ आणि आपल्याला मसाले घालायचे त्याच्यामध्ये. मग तेलामध्ये मी मसाले घातलेले नाहीत, वरतून जरा अर्धवट भाजी शिजत आली की मग वरतून मी मसाले घालते याच्यामध्ये. तर मसाल्यामध्ये मी तर कांदा लसूण मसाला घातलेला आहे 2 ते 3 चमचे, बारीकच चमचा आहे, मोठा नाही, नाहीतर तुम्ही म्हणताल मोठे चमचे घातलेत. तर नंतर मग हळद घातली 1 चमचा, गरम मसाला घालायचा आणि त्याच्यानंतर सब्जी मसाला जो आहे तो घातलेला आहे. सब्जी मसाल्याने ना भाजीला खूप छान चव येते आणि टेस्टीसुद्धा बनते भाजी. सर्व मसाले घालून घेतल्यानंतर मस्त भाजी मिक्स करून घेऊया. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, भाजी खाली करपल त्याच्यामुळं. आणि मस्त मिक्स करून घेऊया भाजी, वरतून कोथिंबीर घालूया. आता जवळजवळ 10 ते 12 मिनटं झाली आपली भाजी शिजत आहे. तर इथं मस्तपैकी मसाला आलू गोबीची भाजी बनवून तयार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा एकदा, सगळ्यांनाच खूप आवडेल, कारण आमच्या घरामध्ये आमच्या आहो मुलं खूप आवडीने खातात ही भाजी. हे बघा मस्त दिसते का नाही चमचमीत एकदम मस्त, खूपच छान भाजी झालेली आहे ही. तर नक्की एकदा बनवून बघा. भाजी साईडला काढून ठेवली कढई एकदम आणि त्याच्यानंतर मग लगेच गरमागरम पोळ्या बनवायला घेतल्या. इथं बघा मस्त अशा पोळ्या आपल्या बनवून तयार झाल्या. आतमधल्या साईडने तेल लावून घेतलं चपातीला आणि बाहेरच्या साईडने सुद्धा तेल लावून घेतलं. आणि सकाळी हमेशा प्रत्येक वेळेस मुलांना ना स्नॅक्स देण्यापेक्षा भाजी पोळी दिलेलं केव्हाही चांगलं असतं, त्याच्यामुळे मी मुलांना ना पोळी भाजीच देते, स्नॅक्स कधी देतच नाही. इव्हिनिंगच्या टायमाला थोडंसं देते. तर हे बघा गरमागरम पोळी बनवून तयार आहे आणि हा घास तुमच्यासाठी पटकन आ करा आणि खाऊन घ्या. तर अशी आपली मसाला कोबीची भाजी बनवून तयार आहे. संध्याकाळी मुलांना जेवणच्या टायमाला बघा त्यांच्या पप्पांनी ना असे त्यांना गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इतके खुश झाले ना, तर पिल्लू बघा तुम्ही इतके खुश झालेला आहे तो, त्याला इतक्या प्रचंड गाड्या आवडतात ना.
तर हे बघा, त्याला एक कार आणलेली आहे आणि इथं काहीतरी त्याचं नाव माहीत नाही मला, JCB वगैरे काही असतं ते आणलेलं आहे त्यांनी. छान आहे पिल्लू. चेहऱ्यावरचा आनंद बघितला का त्याच्या, किती खुश आहे तो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मुलं इतके खुश होतात ना, किती निरागस असतात ना ही लहान मुलं. सर्व गाड्या चेक करून घेतोय बघा, किती खेळून किती नाही असं होतंय त्याला. तर जेवण काही संध्याकाळी त्याने काही केलं नाही, ते गाड्या आणल्या त्याच्या पप्पांनी, तर ते गाड्यामध्येच खेळत बसला. मग थोड्या वेळाने पुन्हा मी त्याला जेवण चारून घेतलं. आणि मीशोवरून माझं पार्सल आलं होतं 19-20 तारखेला. बघा मीशोवरती सेल सुरू होता ना, तिथून मी ना पैंजण मागवले होते, ते मला काही 120-130 रुपयाला असे काही भेटले. चला म्हटलं आता तुमच्याशी सुद्धा व्हिडिओ शेअर करावं. तर माझ्याकडे चांदीचे 2 पैंजण आहेत, तरी पण म्हटलं आता मला हे डिझाईन आवडले म्हणून मी मागवले. तर बघा तुम्हाला कसे वाटतात ते. इथं बघा पिल्लूचं आमच्या मस्तच खेळणं चालू आहे. इथं लाडू ना एवढा आगाव आहे ना, सायराजला काही हातच लावू द्यायना गाड्यांना, एकट्यालाच 2 गाड्या पाहिजे तिथं. हे बघा, हे असं आमच्या घरामध्ये भांडणं सुरूच असतात काही आणलं की नवीन वस्तू. त्याच्यानंतर हे बघा आपलं पार्सल आलेलं आहे आणि ह्या म्हणजे नाही का 120 का 130 रुपयाला काही पैंजण मिळाले मला. डिझाईन खूप छान होते आणि खूप छान दिसत होते हे पायामध्ये सुद्धा. आणि माझ्याकडे ओरिजिनल आहे 2, तरीसुद्धा मग डिझाईन आवडल्या म्हणून मी मागवल्या. खूप छान होते, क्वालिटी पण छान आहे, प्राईजनुसार खूप मस्तच क्वालिटी आहे याची. आणि बघा हे तर थोडंसं जरा फॅन्सी टाईप म्हटलं नाही का मागवावं जरा, मस्त डिझाईन वाटल्या मला म्हणून मागवल्या. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि अशी भाजी बनवून नक्की खा. चलो बाय, भेटूया उद्या.